नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवतोय खमंग जाळीदार असा khaman dhokla. हा ढोकळा बनवण्यासाठी परफेक्ट पीठ कसं भिजायचं आहे आणि जास्त प्रमाणात हे सुकं पीठ कसं बनवून ठेवायचं आहे ही सर्व प्रोसेस या recipe मध्ये सांगितलेली आहे. हे पीठ तुम्ही एकचदा दळून ठेवा आणि हवं तेव्हा मस्त खमंग असा ढोकळा कधीही कुठल्याही वेळेस बनवू शकतात. तर लगेच सुरुवात करूया परफेक्ट khaman dhokla बनवायला. तर इथं मी सुकं पीठ कसं बनवायचं आहे ते सांगते. तर परफेक्ट ढोकळा बनवण्यासाठी इथं 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ पुसून घेतलेले आहेत, धुवायची गरज नाही आहे. त्यानंतर 250 ग्रॅम मूग डाळ आणि 250 ग्रॅम इथं हरभरा डाळ घेतलेली आहे. आता हे तिघही पदार्थ मी एका भांड्यात काढून घेते आहे आणि तिघही मिक्स करून झाल्यानंतर गिरणीवरून याला हलकासा रवादार दळून घ्यायचा आहे. तर इथं मी दळण्यासाठी देऊन देते. दळून झाल्यानंतर पीठ बघू शकतात मस्त तयार झालेलं आहे. अगदी बारीक रवा आणि पीठ असं कॉम्बिनेशनमध्ये हे पीठ मी दळून घेतलेलं आहे. तर बघा याच्यात हलकासा रवा दिसतोय. हे पीठ एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि हवं तेव्हा यूज करायचं आहे. तर मी इथं तुम्हाला दाखवते की या पिठाला कसं भिजायचं आहे. तर इथं मी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे ढोकळ्याचं. आता त्यात टाकून घेते आहे 1 वाटी दह्याचं मी इथं ताक केलेलं आहे. तर हे ताक आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे लागता लागता. मस्त आंबट गोड हे khaman dhokla बनवून तयार होतो. तर आधी सुरुवातीला मी थोडंसं ताक टाकते, कारण की यात अजिबात गठळी राहता कामा नये, त्यासाठी मी इथं लागता लागता हे ताक टाकून घेते आहे. बघू शकता ताक, आणि या खमण ढोकळ्यासाठी हे ताक आंबट असायला हवं, अजिबात मवाळ नको. तर इथं हे बघा मस्त मिक्स करून होतं आहे पीठ. हे अजून पातळ करायचं आहे आपल्याला, तर यात मी उरलेलंही ताक टाकून घेते आहे आणि हे मिक्स करून घेते आहे. आता यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथं मी हळद टाकून घेते आहे, अर्धा चमचा इथं मी खायचा सोडा टाकून घेते आहे आणि आता याला 2 मिनटं छान कंटिन्यू एकाच डायरेक्शनने फेटून घेते आहे. तर बघू शकतात पिठामध्ये सोडा टाकल्यामुळे हे पीठ हलकं व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण हे पीठ रात्रभर असंच ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकतात पीठ मस्त फुललेलं आहे, मस्त जाळी पडलेली आहे. बघू शकतात या पिठाला छान जाळी पडलेली आहे खाली. आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया एकदा. अशा प्रकारे हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर लगेच यात मी 1 चमचा तेल आणि 1 चमचा पिठी साखर टाकून हे पुन्हा मिक्स करून घेते. पिठी साखर टाकल्यामुळे छान आंबट गोड टेस्ट येते या खमण ढोकळ्याला. इथं हे परफेक्ट भिजून तयार झालेलं आहे, तर याला लगेच सेट करूया. तर इथं मी ॲल्युमिनियमची एक प्लेट घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे यावर आपण पीठ टाकून घेऊया. यासोबत मी instant dhokla कसा बनवतात त्याची recipe ची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि 5 किलो प्रमाणात खमण ढोकळ्याचं पीठ कसं बनवून ठेवायचं आहे हे सुद्धा याचीसुद्धा recipe बनवलेली आहे, तीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथं मी एका कढईत पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता ते गरम झाल्यानंतर यावर आपण लगेच खमणची प्लेट ठेवायची आहे आणि 10 मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला खमण हे छान शिजून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर बघू शकतात खमण हे मस्त फुललेलं आहे. एकदा चाकू टाकून चेक करूया, तर चाकूला अजिबात पीठ लागलेलं नाही आहे, म्हणजे परफेक्ट इथं आपलं हे खमण तयार झालेलं आहे. आता याला आपण बाहेर काढून घेऊया. लगेचच ह्या ढोकळ्याला आपण एका चाकूच्या साहाय्याने कापून घेतो आहे. इथं मी स्क्वेअर शेपमध्ये हे कापून घेतलेलं आहे. तर फोडणी देऊया. तर एका कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 3 ते 4 मिरच्या बारीक कापून यामध्ये तळण्यासाठी टाकून घेतलेल्या आहेत. छान खरपूस होतात तोपर्यंत तळून घेतलेले आहेत, बघू शकतात. लगेच यांना तेलमधून काढून घेते. आता ह्याच गरम तेलामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकून घेते आहे आणि 1 चमचा तीळ आणि 1 चमचा मोहरी टाकून छान तडतडतंय. इथं ही फोडणी तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि गरमागरम फोडणी मस्त ढोकळ्यावर टाकून घेते. ढोकळ्यावर टाकताना फोडणीचा चर असा आवाज यायला हवा, म्हणजे परफेक्ट फोडणी लागली आहे असं समजावं. आता यावर मी तळलेल्या मिरच्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेते. तर बघू शकतात इथं आपला हा परफेक्ट ढोकळा बनवून तयार झालेला आहे. एक ढोकळा मी तुम्हाला काढून दाखवते. तर बघा मस्त मऊ आणि जाळीदार असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट जसा मार्केटमध्ये मिळतो तसाच मस्त टेस्ट लागते या ढोकळ्याची, आंबट गोड. तर कशी वाटली ही सिंपल recipe मला कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. याचबरोबर मेन कोर्सच्या recipe मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्कीच बघा. भेटूया नवीन recipe सोबत.